प्रेमाची गोष्ट या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे मुक्ता तिच्या क्लिनिकमध्ये बसलेली असते. ती लकीच्या रिपोर्टवर खूप विचार करत असते आणि मग नंतर तिला आशूची तिथे आठवण येत असते. ती आशूचा विचार करत असते. तितक्यात आशू पण तिच्या क्लिनिकमध्ये येतो. तेव्हा ती म्हणते की बरं झालं, मी तुझाच विचार करत होते. तेव्हा आशू लगेच खुर्चीवर पडतो आणि म्हणतो, अगं तू माझा विचार करत होतीस? तेव्हा मुक्ता म्हणते, ही चेष्टा नाही, उठ बरं, ही काय फिल फिल्म नाही चालू इथे. तर आशू म्हणतो की बरं बोल आता, मला माहिती आहे माझ्याकडे तुझं काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणूनच तू माझी आठवण काढत असेल, बोल आता काय करायचं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की या रिपोर्टमध्ये मला काहीतरी घोळ वाटत आहे, तर तू तिकडे यू एसला होता, तुझ्या ओळखीचे ते डॉक्टर आहेत का? तर मग ती डॉक्टरांचं नाव सांगते. तेव्हा आशू म्हणतो की अगं मी या डॉक्टरांना ओळखतो, यांचा नंबर देखील आहे माझ्याकडे. तर आशू लगेच फोन करतो आणि त्या डॉक्टरांसोबत बोलतो. तर तो म्हणतो, डॉक्टर म्हणतात की मी इथेच आहे इंडियामध्ये, मी पंधरा दिवसासाठी आहे, आशू तुम्हाला केव्हाही भेटू शकतो. तेव्हा मुक्ता म्हणते, मी जर तेव्हा तिथं क्लिनिकमध्ये फोन केला पण ते स्टाफ माझ्याशी व्यवस्थित बोलल्या नाही, तर ते यामध्ये काहीतरी गोंधळ आहे, त्यांना कोणीतरी पैसे देऊन हे रिपोर्ट बनवायला लावला असेल आणि त्यांना पैसे दिले असतील न बोलण्याचे. मग ते इथे मुक्ताचा डाऊट खरा होतो आणि मग आशू आणि मुक्ता दोघेही त्या क्लिनिकमध्ये डॉक्टरांना भेटायला जातात. तर डॉक्टरनी जो रिपोर्ट लकीचा बनवलेला असतो तो खरा रिपोर्ट ते मुक्ताला देतात आणि मग मुक्ता घरी येते आणि सागर इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. सागर ही मुक्ताबद्दल खूप टेन्शनमध्ये असतो आणि मग तिथे मिहीर येतो. तेव्हा म्हणतो, अरे तुला आज खूप मोठं आनंदाची बातमी सांगायची आहे, कॉंग्रॅच्युलेशन. तेव्हा सागर म्हणतो, आता काय झालं आहे, घरात तो एक असा मनस्ताप चालला आहे होत आहे, कोणतीही चांगली गोष्ट ऐकायला येत नाही. तेव्हा मिहीर म्हणतो की नाही, तुला खूप मोठं अवॉर्ड मिळणार आहे आणि आता तू त्याच्यासाठी तुझं नाव आलेलं आहे आणि ही बातमी तुझ्यासाठी खूप आनंदाची आहे आपल्या सगळ्यांसाठी. तेव्हा सागर म्हणतो, काय सांगतोस? आणि मग इथे परत मिहीर म्हणतो की एका जणाला इथे कॅन्सल केलेला आहे, त्याला अवॉर्ड भेटणार नाही, तर धर्माधिकारीला आता हे अवॉर्ड मिळणार नाही, त्यांचं कॅन्सल झालेलं आहे. आणि सागरला ही आनंदाची बातमी मिहीर सांगतो. तेव्हा तो म्हणतो की आता ही आनंदाची बातमी तू पटकन वहिनीला फोन करून सांग. तर इथे सागर शांत होतो. तेव्हा तो म्हणतो की काय झालं, मी दोन दिवस तिकडे गेलो तर तुमचं लगेच सुरू झालं का, तर काय झालं आता? तर सागर सगळा लकीबद्दलचा जो घडलेला प्रकार होता तो मिहीरला सांगतो. तेव्हा तो म्हणतो की वहिनीच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, वहिनी जर असं वेळ मागत आहे तर काहीतरी नक्कीच असेल. तेव्हा सागर म्हणतो की आला का वहिनीची बाजू घ्यायला, ही प्रत्येक वेळेस मला माहिती आहे मुक्ताने खूप काही केलं आहे, पण प्रत्येक वेळेस मुक्ताच खरं असेल असं नाही. आणि मग इथे ते मुक्ताला मुक्ताला सागर फोन करत नाही. मग हीच बातमी सांगण्यासाठी सागर घरी येतो. सगळ्यांना आनंदाची बातमी सागरला द्यायची असते. घरी आल्याच्यानंतर तो सगळ्यांना बोलावून घेतो. इन आईला सगळ्यांना बोलवतो. लकी सगळे तिथे आलेले असतात आणि तो म्हणतो की मुक्ता कुठे आहे? तर तितक्यात मुक्ताही येते. मुक्ता म्हणते हो मी इकडेच आहे, आली आहे, तर मी तुमच्याकडेच येत होते. तर मुक्ताच्या हातात इथे लकीचे डी एन ए रिपोर्ट असतात. तर मुक्ता म्हणते, मुक्ता सागरच्या हातात ते रिपोर्ट देते आणि म्हणते की हे घ्या. आता सागर म्हणतो हे काय आहे? तर हे लकीचे डी एन ए टेस्टचे खरे रिपोर्ट आहे. आणि मग इथे मुक्ता खरे रिपोर्ट सागरच्या हातात देते. सागर ते रिपोर्ट बघतो तर ते रिपोर्ट क इथे लकीचे असतात आणि ते रिपोर्ट ओरिजिनल असतात. तर सागरला पण धक्काच बसतो की लकीचे रिपोर्ट बघून. तर लकीचे रिपोर्ट ते पॉझिटिव्ह असतात. आणि मग सगळेजण इथे म्हणतात की तुझ्याकडे, तर सावनी म्हणते की असं कसं झालं, काल तर लकीचे रिपोर्ट निगेटिव्ह होते, आज लगेच लकीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह, असंच मुक्ता एकेकाला गुंतवत आहे. आणि मग लगेच मुक्ता मुक्ता म्हणते की हो हे सगळं होणारच होतं, हे मला माहिती होतं, त्यासाठीच मी पुराव्यासहित आलेले आहे, कारण की सत्याला नेहमी पुरावा लागतो, त्यामुळेच मी पुरावा देखील आणलेला आहे. आणि मग ते डॉक्टर आणि आशू दोघेही येतात. तेव्हा मुक्ता म्हणते डॉक्टर तुम्ही आतमध्ये या. आणि मग डॉक्टर म्हणतात की यांची डी एन ए टेस्ट मीच केली होती, माझ्या क्लिनिकमध्ये झाली होती, माझ्या लॅबमध्ये झाली होती आणि हे रिपोर्ट्स आज आज जे तुमच्या हातात जे रिपोर्ट्स आहे ते आजचे रिपोर्ट्स खरे आहे आणि काल जे रिपोर्ट्स होते ते खोटे होते, कारण की त्यांना पैसे देऊन त्यांचं तोंड गप्प केलं होतं, त्यांनी खोटे रिपोर्ट्स बनवले, पण ते तारीख टाकाय त्यांनी मागची टाकली, तारीख टाकायला विसरून गेले. म्हणून तर हे गोष्ट मुक्ता म्हणते की माझ्या लक्षात आली आणि मग मला तरी या रिपोर्टवर डाऊट होताच आणि मी बारकाईने मा जेव्हा रिपोर्ट बघितला तर माझी नजर त्याच्यावर गेली आणि आशूची मदत मला आशूची मदत मला मिळाली. पण मग सागरला लकीचा खूप राग येतो जेव्हा आणि लकी देखील त्याची चूक कबूल करतो आणि मग इथे लकीला सागर खूप मारतो आणि मुक्ताची माफी मागतो. मुक्ताला म्हणतो की मी खरंच तुमच्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्या आरतीलाही नाही नाही ते बोललो, खरंच मुक्ता मला माफ करा. आणि मग इथे लकीला खूप मारतो, पण लकी म्हणतो की मला मार पण दादा माझी बाजू तरी ऐकून घे, त्या आरतीने मला या जाळ्यात ओढलं आहे, आरतीने मला ब्लॅकमेल केलं आहे आणि माझ्याकडून पैसे घेऊन आरतीने हे काम केलं आहे आणि माझ्याकडून कसं झालं हे मला माहीत नाही, आरतीने स्वतः मला तिच्या जाळ्यात ओढलेलं आहे. असा लकी खोटेपणाचा आळ त्या आरतीवर घालतो आणि स्वतःला निर्दोष इथे सिद्ध करत असतो. आणि सगळे घरातले इंद्रा इंद्रा आणि त्या लकीची बहीण देखील त्याच्याच बाजूने असतात. आणि मग लकीला सगळेजण म्हणतात की तू काळजी करू नकोस, पण इथे सागर म्हणतो की आता तुला तुझी चूक प्रत्येक वेळेस मी तुला माफ करत आलो, तुझी चूक पोटात घालत आलो, पण एवढी मोठी चूक चूक तू करशील हे मला वाटलं नव्हतं. मग इथे लकीला सागर खूप मारतो आणि म्हणतो की तू आता या सत्याचा स्वीकार कर, त्या बाळाचा स्वीकार कर, असंही सागर लकीला सांगत असतो. तर इंद्रा इथे म्हणते, लकी तू घाबरू नको, तुला यामध्ये कुणीही टाकणार नाही आणि जबरदस्ती तुझ्यावर कुणीही करणार नाही. मुक्ता म्हणते, हे काय बोलता आहात मम्मी तुम्ही? इथे लकीने त्या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे. त्या आरतीला तरी एक स्त्री म्हणून तुम्ही समजून घ्या, त्या आरतीचे आरतीवर काय परिस्थिती आहे आणि तिच्यावर काय परिस्थिती ओल ओढवली आहे हे तरी तुम्ही समजून घ्या. पण इथे लकी पूर्णपणे इथे नकार देत असतो आरतीसोबत लग्न करण्याचा. मुक्ता म्हणते की इथे आरतीला तिचा हक्क मिळाला पाहिजे आणि आरतीच्या बाळाला लकीचं नाव मिळालं पाहिजे. आणि इथे लकीला लग्नासाठी सगळे इथे मुक्ता फोर्स करत असते. पण इंद्रा म्हणते की त्या आरतीला या घरामध्ये पुन्हा या घरात आरतीला सांगायचं आहे की पाऊल ठेवायचं नाही, या घरात पुन्हा ती येता कामे नाही. आणि इथे लकीला लगेच सगळे ते घेऊन जातात आणि इथे इंद्रा लकीची चूक पाठीशी घालत असते. तर आता इथे मुक्ता त्या आरतीला न्याय मिळवून देईल का आणि मग इथे सागरसुद्धा आरतीला न्याय मिळवून देईल का देईल का? तर सागर म्हणतो खरंच आरती. तर आशू म्हणतो की हे सगळं तुम्हाला स्वीकारायला हवं, तुम्ही आरतीला या घर आरतीचं लग्न लकीबरोबर करून द्यायला हवं. पण इथे आशूमध्ये बोलल्यामुळे इथे सागरला देखील राग येतो. सागर म्हणतो हे आमच्या फॅमिलीचा मॅटर मॅटर आहे, आमचा पर्सनल मॅटर आहे, तुम्ही यामध्ये पडायची काही गरज नाही. तुम्ही आल जसे या घरात पाहुणे आहात आणि तुम्ही इथे मुक्ताचे लहानपणीचे बालपणीचे मित्र आहात म्हणून आम्ही शांत बसतो आणि मग तुम्हाला आमच्यामध्ये बोलण्याचा अधिकार आम्ही दिलेला नाही. आणि मुक्ताला हे सागरचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटत असतं, कारण की आशू या घरात मुक्तासोबत आलेला सागरला आवडत नसतं. आणि मग आता इथे पुढील भागामध्ये मुक्ता इथे आरतीला न्याय मिळवून देईल का, लकी आणि आरतीचं लग्न इंद्रा होऊ देईल का आणि सागर इथे सागर आरतीला न्याय मिळवून देईल का, तर इथे लकीचं लग्न आरतीबरोबर लावून देतील का? असेच नवनवीन एपिसोड बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.